नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मोरगाव मैदानात फायनलसाठी कोण कोण पात्र झाले ते पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या काटाकीर लढतीत तास क्रमांक 7वरती पळाला सर्जा आणि हरण्या आणि तास क्रमांक 5वरती पळाला सुंदर. या सुंदर अशा लढतीत निकाल आहे तास क्रमांक 7वरती आणि 5वरती पळाली गाडी. तर मित्रांनो, व्हिडिओचा आधार घेऊन सामना निकाल दिला आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4 सुटला आणि या सेमीत गट क्रमांक 5वरती गाडी पळाली मोहिल शेठ यांचा साम्राज्य आणि त्याच्यासोबत पळाला नाशिकचा विराट. सुंदर अशी गाडी पळाली आणि फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 7मध्ये तास 2वरती पळाला एकादशम हिंद केसरी बकासूर आणि भवानी आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, एकाच मालकाच्या दोन गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. एक म्हणजे मोहिल शेठ यांचा साम्राज्य आणि दुसरा म्हणजे अक्रम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.